सलग तिसऱ्यांदा मोदीजींनी त्यांच्या नेतृत्वावर देशातील जनतेने विश्वास दाखवला आणि तो त्यांनी गेल्या दहा वर्षात देश घडवून आणलेल्या विकासाच्या नव्या पर्वामुळे मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर त्यांचा हा महाराष्ट्राचा पहिलाच दौरा आणि मुंबईचाही दौरा या सोहळ्याच्या निमित्तानं संबंध महाराष्ट्रातील जनतेच्या वतीनं एक सगळ्यांना मनापासूनचा आनंद होतोय मित्रांनो आज मुंबई ठाणे नवी मुंबई परिसरातील एकोणतीस हजार चारशे कोटीहून अधिक किमतीच्या विविध विकास कामांचं उद्घाटन आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते होत आहे आजच माननीय पंतप्रधान मंत्रिपदाच्या हस्ते मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा शुभारंभ देखील होतोय तरुण तरुणींना एक नवी दिशा दाखवण्याचं काम राज्य सरकारने या योजनेच्या निमित्तानं केलेलं आहे युवकांच्या रोजगारासाठी त्यांना प्रशिक्षित करून प्रशिक्षित मनुष्यबळ उद्योगासाठी कर उपलब्ध करून व्हावे हे त्या ठिकाणी विजन आहे आणि त्याकरता राज्य सरकार दहा लाख विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या करता एक चांगला निर्णय देखील मध्ये आम्ही अर्थसंकल्पामध्ये घेतलाय जवळपास दहा हजार कोटी रुपये त्याकरता पण तरुण तरुणींच्या करता त्या ठिकाणी खर्च करतोय गेल्या दहा वर्षात मोदीजींच्या नेतृत्वात ज्या वेगाने देशाचा विकास होतोय तसाच विकास आगामी काळात देखील होईल याबद्दल आपल्या सगळ्यांच्याच मनामध्ये खात्री आहे मोदीजींना आज देशाचा विकास पुरुष म्हटलं जात परंतु केवळ विकास पुरुषच नव्हे तर सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास घेतलेले मोदीजी हे देशाचे प्रधान सेवक आहेत मुंबईत कोट्यवधी रुपयांची विकास कामं होत आहेत आज मुंबईमध्ये सर्वसामान्य माणसाला शहरातल्या एका भागात ना दुसऱ्या भागात जलद जाण्याकरता गोरेगाव मुलुंड लिंक रोड प्रोजेक्ट असेल ठाणे बोरवली टनेल प्रोजेक्ट असेल तसंच गतीशक्ती कार्गो टर्मिनल यांची पायाभरणी होतीये लोकमान्य टिळक टर्मिनलचे येथे नवीन प्रोजेक्टचे लोकार्पण आज आपलं आहे हे सर्व मोदीजींच्या काळातच कार्यकाळातच होत असतय होत आहे ह्याचा मला मनापासूनचा आनंद आहे मित्रांनो मोदीजींच्या कार्यकाळातच अटल सेतू स्वराज्य रक्षक संभाजी महाराज किनारी मार्ग हे प्रकल्प कार्यान्वित कार्या झाले कार्या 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 मुंबई मेट्रोचे प्रकल्प वेगात होत आहेत नवी मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ असे मोठे प्रकल्प आज वेगाने पूर्णत्वाला जात आहेत मित्रांनो विकास काम होत असताना जनतेला आपलं वाटेल अशा लोककल्याणी कारभार आज देशामध्ये आणि राज्यामध्ये आपण करतोय मोदीजींच्या नेतृत्वात या पुढच्या काळात देखील लोकहिताला प्राधान्य देऊन जनतेच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणार सरकार देशात आणि राज्यात काम करेल याबद्दल माझ्या मनामध्ये ती मात्र शंका नाही याबद्दलची खात्री व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र